हॉस्पिटलमध्ये भरती असणाऱ्या एकूण रुग्णांपैकी तीन टक्के रुग्णांना औषधीच्या सेवन केल्यामुळे होणाऱ्या दुष्परिणामामुळे भरती करण्याची आवश्यकता किंवा गरज भासते. आणि याचं मुख्यत्व कारण म्हणजे सेल्फ मेडिकेशन, म्हणजेच स्वयं औषधी उपचार पद्धती. सतरा सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर हा सप्ताह राष्ट्रीय फार्मॅकोव्हिजिलन्स सप्ताह औषधीचे दुष्परिणाम रुग्णांना किंवा कम्युनिटीला सांगण्यासाठी जनजागृतीच्या दृष्टिकोनातून दरवर्षी साजरा करण्यात येतो.
फार्माकोव्हिजिलन्सच्या कामांची काही वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. औषधांच्या सुरक्षिततेची निगराणी करणे. दुसरं, औषधांच्या दुष्परिणामांची माहिती मिळवणे. तिसरं, औषधांच्या दुष्परिणामांची कारणे शोधून काढणे. चौथं, औषधांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या परिणामांसाठी काम करणे.
जगात असे बरेच एक्झाम्पल्स आहेत ज्यात की दहा पंधरा वर्षानंतर एक औषध मार्केटमध्ये आलं, सगळ्या डॉक्टरांनी वापरलं, पेशंट्सनी वापरलं आणि त्यानंतर ॲडव्हर्स रिॲक्शन यायला लागल्या, म्हणून ते औषध मार्केटमधनं विड्रॉ करावं लागलं.